मित्रांनो, इथे एक दिंडी आली आहे, ते कुठून आले आपण विचारूया. मामा, कुठून आले दिंडी? सावर्डे बुद्रुक, तालुका कागल. किती किलोमीटर आहे सावर्डे बुद्रुक?
हां, सावळी तिथून आदमापूर एक दहा किलोमीटर.
सावर्डे बुद्रुक किती किलोमीटर आहे? तर दिंड्या अशा येत असतात. संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम महासप्ताह सुरू आहे. तर तुम्ही सुद्धा इथं आदमापूरला ह्या सोहळ्याचा लाभ घ्यायला यायला विसरू नका. ह्या सोहळ्याचा लाभ घ्या सगळ्यांनी. किती वाजता उठला सकाळी?
सकाळी आम्ही सात वाजेपर्यंत आम्ही बाहेर जातो.
सात वाजल्यापासून न थांबता विश विश्रांती सुरू आहे.
नाही हो, तिथे जा देवळामध्ये थांबलो, इथे प्रसाद घेतला.
तेच की, म्हणजे फक्त जेवायला तेवढा विश्रांती, दुपारची विश्रांती नाही.
हां, दुपार नाही त्यांनी.
हां हां. आता वाजलेत मित्रांनो साडेचार, चार वाजले बरोबर.
आता चार वाजले.
चार वाजता इथं पोहोचलेत आणि सगळे पायी आहेत.
काय
नमस्कार मग. जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. दरवर्षी असते का? पहिलंच वर्ष?
दोन वर्ष आलं आम्ही चालू करून.
दोन वर्ष झालं. म्हणजे ह्या समाधी सोहळ्याच्या निमित्तानंच येत आहे काय?
पहिल्या वर्षी. हां हां.
समाधी सोहळ्याच्या निमित्तानं.
ढग भरपूर दाटलंय मित्रांनो, थोड्याच वेळात पाऊस पडेल असं वाटतंय. मी पावसात गावतो काय की, पण मी इथं बरोबर माझ्या रेनकोटसुद्धा आणलेला आहे. दुर्ग मनवाड, गुडाळ, कसबा चरळे आणि करंजफेन असे गाव आहेत मित्रांनो इकडं, आणि कुडीत्रे पण आहे इकडं.
मित्रांनो, मला इथे एक झोपडी आढळली आहे. हे कशासाठी केलं काय माहीत. हे तर जंगल एरिया आहे सगळा. हे बघा, पूर्ण जंगल आहे इकडं. आता इथून पुढं हा जंगल जंगल एरिया सुरू होतो आहे. दोन जंगलं आपल्याला ओलांडून पलीकडे जायचं आहे गगनबावड्याला. तर हे झोपडी बघून मी थांबलो इथं. आणि मित्रांनो, हे कशासाठी केले? निवाऱ्यासाठी केले, पण इथं काय कोण करते काय माहीत नाही. मस्त आहे झोपडी, खरं मस्त आहे. पाऊस सगळ्यात जास्त पावसाचा भाग आहे मित्रांनो, राधानगरी आणि गगनबावडा.
मित्रांनो जंगलातून बाहेर पडलो एका आता. इकडे एक मित्रांनो धनगरवाडा आहे, काटेवाडी धनगरवाडा. या ह्या रस्त्याने जर तुम्ही गेला या रस्त्याने तर पुढं काटेवाडी धनगरवाडा येतोय. धनगरांचे एक दहा पंधरा घरं तिथं असतील. आता एक डोंगर चढून मित्रांनो, दुर्गमनवाडचा डोंगर चढून आपण खाली उतरालोय. खाली उतरल्यावर बाबेले येतंय आणि पुढं आपल्याला आणखीन एक डोंगर चढून खाली उतरायचं आहे. म्हणजे असे दोन जंगल पार करून जायचं आहे आपल्याला. बघा असे मोठे मोठे वळणं आहेत मित्रांनो इथं. ते जंगल पार केल्यानंतर बावेलेपर्यंत जाईपर्यंत फार मोठे मोठे वळणं आहेत. दर महिन्याला ह्या रोडवरून येतो, त्यामुळे रस्ता सगळा पार झाला आहे. असे वळणं पार करत करत जायला पाहिजे आपल्याला. वा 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 वा, किती सुंदर दृश्य. हा हा हा, विहंगम दृश्य बघा. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, हे कविता आठवते. हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखमालीचे. चोखा म्हणे ऐसा लावण्याचा पुतळा, चोखा म्हणे ऐसा लावण्या. आदमापूरहून मित्रांनो तारळे दुर्गमनवाड मार्गे मित्रांनो मी आलो आणि ह्या मार्गे तुम्ही जर कधी गगनबावड्याला आला तर बावेलीचा बावेलीच्या स्टॉपवर भजी खायला विसरू नका. रंकाळ्यावरून बस आहेत मित्रांनो, हे बघा रंकाळा बावेली रंकाळा बस आहे. के राहुल सरांचं घर इकडं आहे समोर आणि इथे वडा सेंटर आहे. मित्रांनो हे आहे राईगाव आणि ह्या राईगावातलं हे कृष्णात आरबुने सरांचं घर. हे एका कॅमेऱ्यामध्ये एका व्हिडिओमध्ये मा मावतच नाही, कारण इकडं मागं सरकायला पण जागा नाही बघा. आणि हे एका कॅमेऱ्यामध्ये हे घर मावत नाही. किती स्क्वेअर स्क्वेअर फूट आहे विचारूया आपण त्यांना. ह्याच द घराचा दरवाजा बघितला तरच अजब वाटतंय. सागवानी दरवाजा आहे, किती सुंदर नक्षीकाम आहे बघा. काय बरं आहे सा? जय बाबा. मित्रांनो हे कृष्णात आरबुने स सरांचे वडील आहेत आणि यांनी महत्त्वाचं म्हणजे गगनगिरी महाराजांना बघितलं आहे. महाराजांना तुम्ही बघितलं आहे ना?
हां, बघितलं.
केव्हा बघितलं आहे, कसं काय बघितलं आहे, कसं केव्हा ते सांगा. तो अनुभव तुमचा कसा होता वगैरे हे सांगा.
कधी भेटला सांगा?
आम्ही गगनगिरी महाराजांचं म्हणजे त्या वक्ताला गळत घर देऊळवरचं पाझरत आणि त्यांच्या डोसक्यावर पाणी पडत.
हां हां हां
म्हणजे ही जवळजवळ चाळीस वर्षाची गोष्ट.
चाळीस वर्षाचे.
चाळीस वर्षाची म्हणजे मला आता दोन कमी सत्तर वर्ष आहेत.
हां. बर
मग त्याच्या आधी आम्ही असं एक संप्रदायिक आमचं वाचन चालू असायचं. आमच्या महाराजांनी सांगितलं तिथं गगनगिरी जावा तिथं, आणि तिथं आम्हाला तिने घोंगडी दिली ती बसायसाठी आमच्या घरात गडा हं गडा ते असताना त्या वक्ताला स्वतः बाबाने आम्हाला गगनगिरी महाराजांनी वरच्या वर जे सभा बसते का नाही वर मयसभेचे वर वर आम्हाला भाषण करून सांगितलं की असं आमच्या डोचकीवलं पाणी तुम्ही गळतंय पावसातनं, ते आमचे डोचकीवलं पाणी तुम्ही काढा, आम्हाला सहकार्य करा.
बर. कुठं गडावर गेला होता? हां.
बावड्यातनं वाळू हिचवून न्यायची देवळापाशी. तेव्हा रस्ता रा रस्ता नव्हता तेव्हा, पायवाट, हां पायवाट होती.
वर गडावर न्यायचं, डोंगरावर पायऱ्या नव्हत्या, पायवाट होती.
मग त्या वक्ताला आम्ही बावड्यातनं वाळू तिथं न्यायचा पुन्हा आणि
म्हणजे एवढ्या उंच चढ चढ चढून न्यायचे.
हां हां खाली उतरून वर चढून डोचकीनं वाळू आम्ही नेत आहोत.
हां हां.
आणि तिथं आम्ही पंधरा पंधरा दिवस बावीलची माणसाने आम्ही आम्ही तिथं बाबांच्या ह्याला आम्ही झटलो पंधरा दिवस.
बर बर. पंधरा दिवस.
मग त्या वक्ताला बाबा काय आम्हाला म्हणलं, आमच्या डोचकीवलं जे पाणी तुम्ही आता तुम्ही काढायला सहकार्य केलं सगळं ना, मी बी देवाला इनवणी करतो, ह्यांच्या डोचकीव का ऋण जे असतील का नाही ती तुम्ही अगदी हां ते मी आता सांगतो, देवाला प्रार्थना करतो, ह्यांच्या डोचकीव काय ऋण ठेवू नकोसा, अशी बाबांनी भाषाने केलेलं आम्ही ऐकलेलं आहे.
हां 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 <laughs> हां. ते वाया जाऊ नये तुमचं काय ऐकलं आणि खरं आहे ते.
आणि आणि आमच्या ज्या वक्ताला आम्ही काम करीत आहो का नाही त्या वक्ताला आमच्या खांद्यांची सुद्धा सालं गेली ती बाईल करे आमच्या बरं संघ होती माणसं आम्ही.
अरे बाबा. आता गगनबावड्यात gagangad हे एक आश्रम आहे आणि कुठं इथं आणि कुठले दोन आश्रम आहे ते सांगा महाराजांचे.
हां
जा तपस्या केलेल्या जागा आणि दोन कुठले?
तपश्चर्या बाबांची तपश्चर्या मावल्यापाशी, हां मावल्यापाशी तपश्चर्या त्यांनी केली.
मावल्या
पुन्हा वर आता जे वर मठ जे आहे का नाही, मठ आहे वर आता मठ आहे त्या जाग्यावर तिथं एक त्यांनी तपश्चर्या केली.
किटाचं रान. हां हां.
तिथं झांजूचं पाणी खाली आहे ते काय ते काय आम्ही बघितलं ना ऐकून.
झांजूचं पाणी खाली आहे. बर
मग सांगतो तर आहे का तिथं काय आम्ही तिथं आम्ही तिथलं बैल दोन आणून आवताला झोपले होते बाबांच्यातलं, म्हणजे बाबांनी हे झाल्या आत्ता त्या अवताला तिथं हे आहे आता मठ जे आहे का नाही बाबांचा झोपाळा आहे आणि बाबा झोपाळ्यावर बसले आहेत का नाही त्या जाग्याची माहिती जरा मी सांगतो काय.
बर बर. हां हां. बर. हां.
तिथं खाली आम्हाला नेऊन त्या माणसाने दाखवलं काय, सातव्या वर्षी बाबा तिथं आम्हाला गावलं धनगराला एका अशी भुयार आहे खाली पाण्याची कडेला, आणि तो माणूस माशासाठी किंवा किरव्यासाठी गेलेला होता धनगर.
सात. बर. हां हां.
त्या अवताला ते सात वर्षाचं मुलगा त्या घबीत गेलेल्या धनगराला दिसला.
बर बर. सात वर्षाचा मुलगा म्हणजे महाराज त्यावेळी सात वर्षाचे होते.
मग त्या सात वर्षात सात वर्षाचे त्या अवताला बाबा होते आणि ते खाली भुयारात आत गेलं.
हां. हं, हं.
म्हणताना तिथनं तो धनगर उठला आणि तिथं वर मोठा शंभर हुंबरा तिथं होता धनगरांचा पहिला त्या जाग्याला.
हां हां हां. बर.
मग तो धनगर वर आला आणि सांगितलं असं असं पोरगं या तिथं घबीत गेलेला आहे.
हां हां. बर.
मग ते धनगर बरंच गेलं गुहेत खाली.
गवेत म्हणजे गुहेत गुहेत.
हां, गुहे अशी आहे ती गुहे आम्ही बघितली बघितली सुद्धा आम्ही गुहे.
हां हां. हां हां. बर.
मग त्या गुह्यातनं त्या धनगरांनी जाऊन त्या मुलग्याला बाहेर काढलं आणि वर आणून ठेवलं.
हां. बर.
त्या अवताला सात वर्षाचा बाबा होता.
अरे बापरे.
मग त्या अवताला ते धनगरांनी सभा बसवली आणि त्याच जागेला आता मठ आहे.
हं. त्या मठाचं नाव काय?
ह्याचा किट्टाचा वाडा, किट्टाचा वाडा म्हणून आता तिथं मठ झाल्यापासून.
किटाचं रान. किटाचं रान. बर.
हां, किट्टाच्या वाड्यावरच आहे ते, खराताचा वाडा म्हणून म्हणतात ते धनगर खरात.
बरोबर. जय गगनगिरी.
हां, आणि त्याच्याशिवाय आम्ही दोन वर्ष मी जाऊन तिथं बाबांच्या गाईसाठी आम्ही सहकारी गवात कापलं.
धन्यवाद. हां, कुठं तिथं किटाच्या रानात?
हां, तिथं हां बिना आम्ही पैसे घेतलेले नाही, तर काहीतरी बाबांची सेवा घडावी म्हणून.
किटाच्या रानात. हां हां. तुम्ही कर्म केला, त्या कर्माचं फळ तुम्हाला मिळालं, एवढंच या सगळ्या याचा
हां, मग बाबांनी जे गगनगिरीवर जे बाबांनी भाषण करून सांगितलं का नाही, तुमच्या तो तुमच्या डोसकीवर ऋण मी ठेवणार नाही, देवाला मी प्रार्थना करतो, ती आमची जशी तशी ह्या हृदयात आमच्या ते बसलेला आहे.
नाही. हां हां. बरोबर बरोबर.
हां, आणि आम्ही बाबांसाठी आम्ही ते खांद्याची सालं गेलेली आम्ही कामसुद्धा चांगलं केलं आणि ते आम्हाला बाबाने पराप्ती बी झाला आम्ही चांगली गोष्ट.
केलं. बरोबर बरोबर.
ते तर माझ्या एकट्याची ना, आम्ही बावील करी राय करी आम्हाला घोंगडीसुद्धा बसायला दिली होती.
धन्यवाद.
म्हणजे वाचन असायचं आमच्या गावात पलीकडे.
हां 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 हां.
मग ते बाबासनी आम्ही सांगितलं आमचं वाचन असते काही काशीखंड वाचता, तुकाराम गाथा वाचता, तेव्हा मग म्हणलं हे तुम्ही बशीला जेवताला का नाही वाचन करायला, त्या अवताला ही घोंगडी तुम्ही घेऊन जावा आणि ही वापर करा तुम्ही बसायला साधू संतांनी.
हं. बस माफ. बरोबर बरोबर.
हां हां, नमस्कार.
जय गगनगिरी. नाही, तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा आता अध्यात्माच्या मार्गात आहे. तुम्ही कुठला मार्ग पत हे घेतलाय सांगा मला.
आम्ही मार्ग नाथपंथी. हां, दत्ताची सेवा करायची नाथपंथी, आडबंगी नाथ आमचा.
नाथपंथी म्हणजे कुठला? बर.
हां, आडबंगी.
आडबंदीनाथ, हां तेच विचारलं.
हां, आत आडबंगी.
आडबंदीनाथ, हां तुम्ही दीक्षा घेतल्या आणि गुरु कोणाला, गुरु कोण तुमचे?
आमचे गुरु कदम महाराज ह्यातलं सरनोबतवाडी गुजळाईवाडी विषय आहे ते आमचं.
सर गुरु करून घेतलाय म्हणजे तुम्ही?
हां, ते आम्ही गुरु करून घेतला आहे आणि आम्हाला सगळी माहिती गुरुची गुरुनी दिली.
हां हां हां. हां.
बीजनाम असेल किंवा देवाची सेवा करायची किंवा सगळं आम्हाला काय असेल ते गुरुनी शिकवलं, चांगलं ते शिकवलं.
हं, हं. हं, हं. बर.
पुन्हा मग आम्ही ते केल्यानंतर ह्या भक्ती मार्गात आम्ही पडल्यापासून आम्हाला ते चाकोऱ्यातनं सोडून आम्ही नाही गेलेला.
सोडून गेलेलं नाही.
हां, खरं म्हणलं आमचं.
आणि तुमचे तुमचे चिरंजीवसुद्धा त्या मार्गात आहेत आता, महत्त्वाचं म्हणजे.
हां, आहेत आहेत चिरंजीव आहेत, आमची एक सून आहे, आमचं बिराड बी ह्या मार्गातच आहे.
<laughs> हां हां बरोबर. मित्रांनो, आयुष्यात येऊन गुरु करून घ्यायला पाहिजे. जन्मात येऊन जर सार्थक व्हायचं असेल किंवा आपला आयुष्याचं कल्याण जर व्हायचं असेल तर गुरु करून घेणं हे अध्यात्माच्या मार्गात फार महत्त्वाचं आहे.
हां
अध्यात्माचा मार्ग त्याशिवाय संपन्न होत नाही. कारण तुम्ही मा तुम्हाला माहीत आहे, संत नामदेव महाराज, संत शिरोमणी नामदेव महाराज एवढा एवढी मोठी व्यक्ती, एवढा मोठे संत, एवढे मोठे संत, त्यांनासुद्धा गुरु नसल्यामुळं मुक्ताबाईंना कच्चं मडकं म्हणून हिणवलं. तर त्यांनी मग जाऊन पुढं विसोबा खेचरांना गुरु करून घेतलं.
हां.
तर गुरु करून घेणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही अध्यात्माच्या क्षेत्रात किती जरी अगदी सुरुवात जरी असेल किंवा अध्यात्माच्या क्षेत्रात एकदम अगदी पुढं जरी असाल तरी गुरु करून घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि तसं कृष्णात अरबणे सरा सरांच्या वडिलांनी आणि कृष्णात अरबणे सरांनी सुद्धा गुरु करून घेतला आहे. तर तुम्हीसुद्धा तुम्ही गुरु करून घेतलाय का, किंवा तुम्ही कुठल्या दीक्ष कुठल्या पंथाची दीक्षा घेतली, खाली इथं कमेंट करून सांगा. चला, जय गगनगिरी.
आमचा गुरु म्हणजे सरनोबतवाडी कदम महाराज.
हां
ते आम्हाला त्यांचीकडं आम्ही गुरु करून घेतला आणि आमचा मार्ग बघा आडबंगीनाथ दत्ताची सेवा आम्ही करायची आहे. माळा आम्ही रुद्राक्षाच्या सुद्धा माळा आम्हाला दिल्यात गुरुनी जपायच्या.
बरोबर. मित्रांनो, आपल्या मित्रांनो आपल्या आपल्या कुटुंबातल्या एका सदस्यानं दुसऱ्या सदस्याला दिलेलं हे मानपत्र आहे, म्हणजे वाढदिवसाच्या शुभेच्छा आहेत. तर वाचूया आपण. कृष्णात अरबुने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेत वसंत मारुती कामठे आणि मी स्वतः. म्हणजे मी काय फक्त माझं नावच आहे, पण खऱ्या शुभेच्छा दिल्यात त्या वसंत मारुती कामठे यांनी. आणि सुंदर केले बघा. कृ कृष्णासारखाच जनमानसा जनमानसांची सेवा करणारा, स्ना षटकोनाप्रमाणे सारासार विचार करणारा, त तनमन धन अर्पून समाजकार्य करणारा, पा पारदर्शक व्यवहाराचा आगळा वेगळा पसारा, डो डुलूनसुद्धा कोलमडला नाही धरणग्रस्तांचा आसरा, रन रंगीबेरंगी समाजकंटकांना केले तुम्ही फेल, ग गरजूंना तारणारा हाच खरा आयुष्यरूपी वेल, आ आध्यात्मिक क्षेत्रातील अतुलनीय अभिरुची, र रमणीय अशी वाटचाल प्रगतीची, बु बुद्धी तेजस्वी अत्युच्च बु बुद्धी तेजस्वी अत्युच्च विचार व प्रगल्भ नेतृत्व, ने नेता असावा असा ज्याचे आहे अनमोल कर्तृत्व. आणि हे सगळं जे रचना केले ते कृष्णात अरबुने यांच्यासाठी वसंत मारुती कामठे यांनी केलेले आहे. आणि त्यांच्या सव्वश्री वसंत मारुती कामठे सव्वश्री वसंत मारुती कामठे यांनी केलेले आहे. तर त्यांना खरंच धन्यवाद. ही आपली फॅमिली आहे आणि हे असं आपलं कुटुंब आहे मित्रांनो. आयुष्यात कमवलं काय तर हेच कमवलं, ही माणसं मिळवली.